मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे पुसदकर. मी तुम्हाला एक अशी औषध दाखवत आहे आणि ती औषधी खूप खतरनाक औषधी आहे आणि मुळव्याधावर त्याचा खूप भारी उपयोग होते आणि जखमेसाठी पण त्याचा खूप उपयोग होते. मी थोडं दूर ठिकाणी आलेला आहे जंगलामध्ये, तर डोंगर भाग बघू शकता तुम्ही, इकडं शेतामध्ये आलेला आहे आणि ती औषधी दाखवण्यासाठी आलेलं आहे. कारण तर आत्ता पाऊस बंद झाल्यामुळं ती खूप कमी प्रमाणामध्ये औषधी आढळून येते. त्याच्यासाठी ती औषधी तुम्हाला मुळव्याध, कितीही तुम्हाला मुळव्याध असला तर ते मुळव्याध तुमचा लगेच कमी होते आणि कितीही तुम्हाला उन्हाळीचा प्रकार असला आणि ते पण कमी होते. कोणाच्या लघवीमध्ये रक्त येणं, कोणाच्या संडासमध्ये रक्त येणं असा प्रकार असला तर ते लगेच कमी होते मित्रांनो. आणि कोणाला जर जखम झाली, त्या जखमेला जर त्याचा रस लावला तर ते खूप कमी होते मित्रांनो, लगेच रक्त बंद होते आणि अशी औषधी आहे. तर इकडे बघून घ्या, ही आहे औषधी. या झाडाला कोळसण असे म्हणतात. तर बघून घ्या मित्रांनो, हे आहे कोळसण, हे आहे कोळसणीचं झाड, हे आहे कोळसण, याला कोळसण असे म्हणतात. आणि या कोळसणीला एकदम आवडती वस्तू सस्यांची आहे. ससा म्हणजे खरगोश, खरगोशांची एकदम आवडती वस्तू आहे. कारण तर या वनस्पतीमध्ये एवढं पाणी भरलेलं असते, तर भरपूर पाणी भरलेलं असते. तर ही कोळसण आहे. तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्या मित्रांनो, कारण तर ही औषधी कुठेही आढळणारी औषधी आहे आणि याचा तुम्ही लाभ घेऊन कितीही मुळव्याध जर असला तर त्याला लगेच फरक पडते. आणि तुम्ही याचे 10-15 पानं कुटून जर तुम्ही रोज त्याचं ज्यूस बनवून कपभर रस करून जर तुम्ही पिला तर तुमचा मुळव्याध 10 दिवसाच्या अंदर कमी होते मित्रांनो. कारण तर ही आजमावलेली वस्तू वनस्पती आहे आणि याचा भरपूर ठिकाणी लोक लाभ घेतात. आत्ता बी जुने लोक तर अशाच वस्तूंचा लाभ घेतात, कारण ते ही औषधी इतकी ताकदवर आहे. तर तुम्ही या औषधीचा वापर केल्याच्या नंतरच तुम्हाला कळून जाईल. तर याला आमच्या भागामध्ये कोळसण असं म्हणल्या जाते. तुमच्या भागामध्ये काय म्हणल्या जाते तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याचा लाभ घ्या मित्रांनो. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.